माझे नाव किरण अलका संजय मसने आहे. मी आज तुम्हाला शिवजयंती निमित्त काही दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐका अशी माझी नम्र विनंती. प्रदीप चंद्रलेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता, शाह सुन शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागर समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळ समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्या ज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखील उदयास आलं, तर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब. भर मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. 16व्या शतकात आजच्या दिवशी एक तारा चमकला, तोफांचा गडगडाट झाला, एक आरवी त्या सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. आपण जेव्हा महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांचा, विचारांचा, संस्कारांचा आणि शंभूंचा पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात वस्तू वापरले व माणसं जपली, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे केलं ते जगाने कधीच केले नाही आणि जे जगाने केले ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केले नाही. म्हणून आता जगाला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकावे लागतं. मला एवढं सांगावंसं वाटतं, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही गेला आणि जर तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही कुठून आला आहात, तर त्याला अभिमानाने सांगायचं की ज्याने मरणालाही जगायला शिकवलं आणि ज्याने मरणालाही लाजायला शिकवलं, त्यांच्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या भूमीतून आलो आहोत. शेवटी एवढे सांगते, देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली, देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खे राजवाडे दिला, देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्र दिला, परंतु जेव्हा देवाकडे देव मागितला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. जय भवानी, जय शिवाजी.